पुण्यात पुन्हा एकदा गुंड गजा मारणे टोळीचा धुमाकूळ दिसून आलाय. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील व्यक्तीस गुंड गजा मारणे टोळीकडून मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. थेट केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्तीला मारहाण केल्याने परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला कोथरूडच्या चौकात ही मारहाण करण्यात आली आहे. कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्रीय मंत्र्यांनी व्हिडिओ कॉल करून जखमीची चौकशी केली आहे. सर्व आरोपी नुकतेच जामिनावर बाहेर आलेत. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून मारणेचा भाचा फरार आहे. कुख्यात गुंड गजा मारणे याच्या टोळीकडून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एका व्यक्तीस बेदम मारहाण झाल्याची घटना घडल्यानंतर बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी याविषयी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पुणे शहरात गुंडांनी उच्छाद मांडला असून या प्रकरणी मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने लक्ष घालून शहराची कायदा सुव्यवस्था रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करावे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. पुणे शहरात केंद्रीय मंत्री महोदयांचे निकटवर्तीय देखील सुरक्षित नाहीत. कुख्यात गुंडाने पुण्यातील केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या स्टाफ मधील काही कर्मचाऱ्यांवर हल्ला करून जखमी केलंय. केंद्रीय मंत्री महोदयांची ही अवस्था तर सर्वसामान्य जनतेचं काय, हा प्रश्न आता उपस्थित झाला असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शनिवारी दिनांक बावीस फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर असणार आहेत. पश्चिम विभागीय बैठकीसाठी अमित शहा पुणे दौऱ्यावर येणार आहेत. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून वानवडी वाहतूक विभाग आणि बाणेर रोडवरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. जालन्यात दहावीच्या परीक्षा केंद्रावर कॉपी देण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केल्याचं बघायला मिळालं. मंठा तालुक्यातील तळणी येथील जिल्हा परिषद हायस्कूल मधील हा प्रकार आहे. दहावीचा आज पहिलाच पेपर असून कॉपी देण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली आहे. ही गर्दी पाहून पोलीसही हतबल झाले असून कॉपी मुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं बघायला मिळालं. डोंबिवलीहून बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीचा आसनगाव रेल्वे ट्रॅकच्या बाजूला मृतदेह सापडलाय. आकांक्षा जगताप या दहावीत शिकणाऱ्या मुलीचा मृतदेह आसनगाव रेल्वे ट्रॅकच्या बाजूला सापडलाय. दहावीची आजपासून परीक्षा सुरू आहे, मात्र परीक्षेच्या आधीच विद्यार्थिनीचा मृतदेह सापडलाय. ट्रेनमधून पडून मुलीचा मृत्यू झाल्याची रेल्वे पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. आता हा अपघात की घातपात यावर कल्याण रेल्वे पोलिसांचा तपास सुरू आहे.
दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटाला वाशिंद ते आसनगाव दरम्यान आसनगावला जाणाऱ्या ट्रेनमधून एक सोळा वर्षाची मुलगी पडून जखमी झाली होती, त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आम्ही ई डी आर दाखल केलेला आहे, अपमृत्यूची नोंद केलेली आहे, तपास चालू आहे.
सर, ही मुलगी कुठं राहत होती, काय सांगा?
मुलगी डोंबिवलीला राहणारी आहे, दहावीला शिकत आहे.